नमस्कार. आज शिवाजीराजे असते तर काय झालं असतं? चला पाहूया. सध्या निर्माण झालेल्या परिस्थितीमध्ये जेव्हा एखाद्या कर्तृत्ववान व्यक्तिमत्वाची उणीव भासते, तेव्हा आपल्या प्रकर्षाने आठवण येते ती भूतकाळातील कर्तव्यनिष्ठ थोर व्यक्तीची. सध्याचा आपला देशातील विस्कळलेले झालेले राज्यकारभार पाहिला की मनात सहजच विचार येतो की आज छत्रपती शिवाजीराजे असते तर. शिवाजी महाराजांना राज्यकारभारातील शहाणपण उपजतच. सरदारांची अंतर्गत बंडाळी मोडून शिवाजी राजांनी उत्तरेकडे असणारा औरंगजेब, दक्षिणेला ठाण मांडून कुतुबशहा आणि आदिलशहा आणि पश्चिम किनाऱ्यावर आपला हक्क सांगणाऱ्या इंग्रज व पोर्तुगीज या सगळ्यांना बंदोबस्त करून स्वराज्य निर्माण केले. आज शिवाजीराजे असते तर चीन आणि पाकिस्तान या शत्रूंची वारंवार हल्ले करण्याची किंवा त्रास देण्याची हिंमतच झाली नसती. शून्यातून स्वराज्य निर्माण केले ते शिवाजी महाराजांनी, पण त्यांना स्वराज्याबद्दल लालसा कधीच नव्हती. हे स्वराज्य साऱ्या प्रजेचे आहे ही जाणीव त्यांच्या मनामध्ये सतत होती. रयतेतील सामान्य माणसाला देशभक्तीची प्रेरणा देऊन त्यांनी आपले सैन्यदल घडवले होते. प्रजाहितदक्ष राजा म्हणून शिवाजी महाराजांचे नाव सर्वात आधी घेतले जाते. राजांना अन्यायाची तसेच भ्रष्टाचाराची त्यांना अत्यंत चीड होती. भ्रष्टाचारी व अन्यायी लोकांना त्यावेळी कडक शासन केले जात होते. आताच्या काळात जर शिवाजी महाराज असते तर आज कोणाला न जुमानताच चालू असलेला भ्रष्टाचार, अन्याय करण्याची कोणी धाडसच केलं नसतं. आजच्या या आधुनिक जगामध्ये जगणारी स्त्री ही प्रत्येक क्षेत्रामध्ये पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून काम करताना दिसते आणि तरीही तिच्यावर अत्याचार होतात. आज राजे असते तर स्त्रियांची यातून सुटका झाली असती. प्रत्येक स्त्री निर्भयपणे जगू शकली असती, कारण राजे स्वतः परम स्त्रीला आपल्या मातेसमान मानत असत आणि आज स्त्रियांचा अपमान करणाऱ्याला चौरंग करण्याची शिक्षा म्हणजेच हातपाय तोडण्याची शिक्षा देण्यासही ते मागेपुढे पाहत नसते. आज भेडसावणारा प्रदूषणाचा प्रश्न शिवाजी महाराजांच्या काळात नव्हता, परंतु पर्यावरणातील समतोलाची राजांना कल्पना होती. म्हणूनच तर त्यावेळी विविध झाडांच्या संवर्धनाची त्यांनी विशेष काळजी घेतली होती. शिवाजीराजे धर्मनिष्ठ होते, पण त्यांनी कधी इतर धर्मांचा कधीच द्वेष केला नाही, त्यांचाही सन्मान केला. त्यामुळे आज राजे असते तर धर्मांच्या नावावर चालू असलेले समाजविघातक कृत्ये आणि राजकारण कोणीच केले नसते.
महाराजांनी राज्यकारभार करण्यासाठी राज्यव्यवहार कोश तयार केले होते. राजांचे स्वभाषेत अतोनात प्रेम होते. आज भाषेच्या बाबतीत केले जाणारे राजकारण आणि गोंधळ राजे असते तर आज झालाच नसता. आज राजे असते तर मातृभाषेला उच्च स्थान आवश्यक त्या ठिकाणीच इंग्रजीचा वापर केला असता तर परकीय भाषेचे आक्रमण कधीच खपवून घेतले नसते. महाराज विविध शस्त्रविद्यांमध्ये पारंगत होते, तर त्याच्याबरोबर नवनवीन शास्त्रांकडेही नेहमी महाराजांचे लक्ष असे. हे सर्व आठवल्यावर असे वाटते की राजे असते तर आज लष्कर, आरमार, हवाई दल या सर्व सुरक्षित फळे राजांनी नेहमीच अत्याधुनिक ठेवल्या असत्या, यात काहीच शंका नाही. आज राजे असते तर लोकशाही, राजाबाढती, धर्मनिरपेक्षता या भारताने स्वीकारलेल्या मूल्यांचे खऱ्या अर्थाने पालन झाले असते. सांस्कृतिक मूल्यांची जपवणूक, सांस्कृतिक वारशाची जात, कर्तव्यदक्ष शासन, स्वच्छ राज्यकारभार इत्यादींचे जतन झाले असते. भारताची शर दुपटीने वाढली असती. भारत एक वैभवशाली राष्ट्र म्हणून नावारूपास आले असते. त्याचबरोबर परकीयांच्या मनात भारताबाबत दबादाब निर्माण झाला असता. आजच्या या अंधारयुगात या पुण्यश्लोक महामानवाने पुन्हा या धर्तीवर अवतार घ्यावा असे लक्षावधींना वाटते. जय भवानी, जय शिवाजी. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.